आप देख रहे हैं Bhawani Times.
नमस्कार. पुढच्या महिन्यात नवदुर्गा उत्सवला बघता सार्वजनिक दुर्गा उत्सव मंडळ मंडपाचे भूमिपूजन शहरात अनेक ठिकाणी करण्यात आले. दुर्गा मंडपाचे भूमिपूजन ऑक्टोंबर महिन्याच्या 3 तारखेला घटस्थापना करत नवदुर्गा देवीची ही स्थापना करण्यात येते. हा उत्सव गोंदिया जिल्ह्यातील मोठ्या प्रमाणात पार पडतो. त्याचप्रमाणे गोंदिया शहरात देखील सार्वजनिक दुर्गा उत्सव हा सण मोठ्या उत्सवात साजरा केला जातो. यालाच बघता अनेक ठिकाणी सार्वजनिक दुर्गा उत्सव मंडपाचे भूमिपूजन करण्यात आले आहे. त्याचप्रमाणे गोंदिया शहरातील सूर्यटोला परिसरातील श्री महालक्ष्मी दुर्गा उत्सव मंडळ यावर्षी 25 वर्ष पूर्ण होत असून या श्री महालक्ष्मी दुर्गा उत्सव मंडळाने सुद्धा मंडपाचे भूमिपूजन आज करण्यात आले. यावेळी श्री महालक्ष्मी दुर्गा उत्सव मंडळ येथील सदस्य याचप्रमाणे महिला देखील उपस्थित होत्या. आता दुर्गा मंडपाचे बांधकामाला सुरुवात होऊन या 20 दिवसात मंडप तयार करून दुर्गा उत्सवची तयारी सुरू करण्यात आली आहे.